तुम्हाला स्वतःला ॲक्टर म्हणून टीव्हीवर, पडद्यावर पाहायचंय, फिल्म्स आणि सिरियलमध्ये काम करायचंय, तुमच्यात अभिनयाचे गुण आहेत, पण सुरुवात कुठून आणि कशी करायची, काय करायचं आणि कसं करायचं हे समजत नाहीये, तर चिंता करू नका. नोकरी, व्यवसाय, शिक्षण हे सगळं सांभाळून फक्त दर रविवारीच अभिनय शिका आणि आपलं ॲक्टिंगचं स्वप्न साकार करा. आणि हो, यात part time, full time career सुद्धा करू शकता. मित्रांनो, आयुष्यात एक चान्स स्वतःला द्यायलाच पाहिजे. पुण्यातील विश्वासू आणि उत्तम गुणवत्ता असणारी ही Acting Academy. ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले यांचा अभ्यासक्रम, दिग्गज व नामवंत कलाकारांकडून मार्गदर्शन, भरपूर प्रात्यक्षिके, सराव आणि वैयक्तिक मार्गदर्शन, फिल्म्स, नाटक व सिरियलमध्ये काम करण्याची संधी. नवीन बॅचकरता सध्या प्रवेश सुरू झाले असून मर्यादित जागा उपलब्ध आहेत. अधिक माहितीकरता खाली सेंड मेसेज यावर क्लिक करा.